इसवी सन 1194 दिल्लीचा सुलतान शहाबुद्दीन घोरीने कनौजच्या राठोड राजांचा पराभव करून ayodhya शहर त्याच्या सल्तनतीमध्ये सामील केले. यानंतर पुढची 600 वर्षे ayodhya गुलाम, खिलजी, तुघलक, लोधी आणि मुघल सल्तनतीच्या कब्जात होती. या दरम्यानच्या काळात अनेक महत्त्वाच्या घटना घडल्या आणि अखेरीस अयोध्येमध्ये प्रभू श्रीरामांच्या मूर्तींची स्थापना होऊन 3 प्रमुख मंदिरातील एका प्रमुख मंदिराचा जीर्णोद्धार झाला. अयोध्येच्या या 600 वर्षाच्या प्रवासात 1528 साली मुघल सुलतान बाबराच्या हुकमावरून shriram जन्मस्थानावर त्याचा सरदार मीर बाकी याने babrimasjid बांधली. यानंतर जवळपास 150 वर्षांनी बाबराचा पाचवा वंशज औरंगजेबाने अयोध्येमध्ये मशिदी बांधल्या. त्यातील एक मशीद प्राचीन अशा स्वर्गद्वार मंदिराच्या स्थानावर बांधण्यात आली होती. 1707 aurangjeb महाराष्ट्रात मरण पावला. छत्रपती संभाजी महाराजांचे पुत्र शाहूराजे मुघलांच्या 18 वर्षांच्या कैदेतून सुटले. 1710 मराठ्यांची राजधानी आता सातारा शहर झाले होते. छत्रपती शाहू महाराजांनी सर्व सूत्रे हाती घेतली. मराठा साम्राज्याचा भारतभर विस्तार सुरू झाला. 1719 मराठ्यांची दिल्लीला पहिली धडक. तख्तावरील बादशहा हटवून नवा बादशहा बसवून छत्रपती संभाजी महाराजांच्या पत्नी आणि छत्रपती शाहू महाराजांच्या मातोश्री महाराणी येसुबाई साहेबांची मराठ्यांनी मुघलांच्या कैदेतून सुटका केली. नव्या बादशहाने मराठ्यांसोबत करार केला. 1738 छत्रपती शाहू महाराजांच्या मंत्रिमंडळातील मुख्य प्रधान म्हणजे पेशव्यांनी दिल्लीवर स्वारी केली. बादशहाने पुन्हा तह केला. 1739 ayodhya प्रांताचा सुभेदार नवाब sadatkhan मरण पावला. त्याचा जावई safdarjung आता अवध प्रांताचा सुभेदार झाला. यावेळी अवध प्रांताची राजधानी होती ayodhya नगरी. 1751 सफदरजंगाने बलाढ्य मराठ्यांची 20,000ची फौज मदतीला घेऊन अहमद खान बंगश या पठाण सरदाराचा पराभव केला. यानंतर लगेचच मराठ्यांनी सफदरजंगाकडे काशी प्रयागसह ayodhya ताब्यात देण्याची मागणी केली. सफदरजंगाने सुभ्याची राजधानी अयोध्येवरून फैजाबादला हलवली. मराठ्यांच्या दबावामुळेच सुलतानी सत्ता केंद्र अयोध्येतून हटविण्याचे हे पहिले यश मराठ्यांना मिळाले. ayodhya नगरी आता हळूहळू मोकळा श्वास घेऊ लागली. 1752 अफगाण सुलतान अहमदशाह अब्दालीने मुघल सल्तनतीवर आक्रमण केले. मराठ्यांची 50,000 सैनिकांची फौज दिल्लीमध्ये मुघल बादशहाच्या मदतीसाठी हजर झाली. यामुळे अब्दाली पंजाबमधूनच परत फिरला. मुघल बादशहाने मराठ्यांशी करार केल्यामुळे मुघल सल्तनत आता मराठ्यांच्या पंखाखाली आली. 1754 ayodhya मराठ्यांना देण्यापूर्वीच सफदरजंगाचा मृत्यू झाला. त्याचा मुलगा shujauddoula ayodhya प्रांताचा नवा सुभेदार आणि नवाब झाला.
यावेळी त्याची राजधानी फैजाबादलाच होती. अयोध्येमधील सुलतानी वर्दळ बऱ्याच काळापासून बंद पडली होती. 1757 मुघलांचा वजीर अहमद खान बंगश हा पठाण आणि सादुल्ला खान रोहिला यांनी एकत्र येऊन शुजा उद्दौल्याच्या अवध प्रांतावर प्रचंड आक्रमण केले. सुजाने यावेळी मदतीला बोलवली 23,000 सैनिकांची मराठा फौज. लढवय्ये मराठे सुजाच्या मदतीला येताच पठाण वजीर आणि रोहिल्यानी माघार घेतली. तह झाला. shujauddoula एका मोठ्या संकटातून बचावला. मराठ्यांच्या मागणीनुसार काशी प्रयागसह ayodhya मराठ्यांना देण्याची तयारी सुजाने केली होती. पण राघोबादादा पेशव्यांनी एक विचित्र आणि अनाकलनीय निर्णय घेऊन ही बोलणी थांबवली. सुजाबरोबर चालू असलेल्या वाटाघाटी बंद पडल्या. ayodhya पुन्हा एकदा मराठ्यांच्या हातात येता येता राहिली. 14 जानेवारी 1761 पानिपतच्या महारण संग्रामात अब्दाली विरुद्धच्या लढाईत 0.75 लाख मराठे धारातीर्थी पडले. 1764 बक्सारच्या लढाईत सुजाउद्दौलाचा इंग्रजांनी पूर्ण पराभव केला. shujauddoula इंग्रजांना शरण गेला आणि त्याचे स्वातंत्र्य जवळपास संपुष्टात आले. 1771 बलाढ्य मराठा साम्राज्याच्या एका पराक्रमी सरदाराने दिल्ली काबीज केली. संपूर्ण मुघल सल्तनत आता मराठ्यांच्या वर्चस्वाखाली आली. 1775 shujauddoula मरण पावला. त्याचा मुलगा असफ उद्दौलाने लगेचच अवध प्रांताची राजधानी फैजाबादवरून लखनौला हलवली. हे लखनौ होते अयोध्येपासून 125 किलोमीटर दूर. ayodhya आता सुलतानी दडपणातून जवळपास पूर्णपणे मुक्त झाली होती. यावेळी मराठ्यांना विरोध करण्याची हिंमत आणि ताकद लखनौच्या नवाबामध्ये किंवा इंग्रजांमध्ये नव्हती. 1784 मातोश्री अहिल्यादेवी होळकरांनी अयोध्येमधील tretakathakur या मंदिराचा जीर्णोद्धार केला. aurangjeb ने नदीत फेकून दिलेल्या या मंदिरातील shriram आणि सीतामातेच्या प्राचीन मूर्ती पुन्हा नव्या मंदिरात विधिवत स्थापन करण्यात आल्या. ही होती श्रीरामांची अयोध्येतील पहिली पुनर्स्थापना. अयोध्येचा सल्तनत काळाचा 500 वर्षांचा वनवास इथे संपला. अयोध्येच्या पुनर्निर्माणाची सुरुवात अशा प्रकारे मातोश्री अहिल्यादेवींनी केली. tretakathakur मंदिराजवळ अहिल्यादेवींनी एक भव्य घाट आणि आणखी काही मंदिरे बांधली. ayodhya आता श्रीरामांच्या अयोध्येच्या रूपात शोभू लागली. हा होता 1719 पासून दिल्लीवर मराठ्यांनी बसवलेल्या दराऱ्याचा, नवाबाची राजधानी मराठ्यांच्या दबावामुळेच आधी अयोध्येतून फैजाबादला जाण्याचा आणि नंतर थेट लखनौला हलण्याचा, मराठ्यांनी दोनदा ayodhya ताब्यात मिळण्यासाठी केलेल्या हट्टाग्रहाचा आणि मातोश्री अहिल्यादेवींनी अचूक वेळ साधून केलेल्या tretakathakur मंदिराच्या जीर्णोद्धाराचा, श्रीरामांच्या पहिल्या पुनर्स्थापनेचा, अयोध्येच्या पुनर्निर्माणाचा इतिहास. अहिल्यादेवींनी केलेल्या या कार्यामागे उभी होती संपूर्ण भारतातील त्यावेळच्या सर्वात बलाढ्य अशा मराठा साम्राज्याची शक्ती. ही होती अयोध्येला लाभलेली मराठ्यांची कवचकुंडले. ayodhya मराठ्यांनी फक्त जपली आणि टिकवलीच नव्हती, तर श्रीरामांची स्थापना करून मंदिर बांधून अयोध्येच्या पुनर्निर्माणाची सुरुवात सुद्धा मराठ्यांनीच केली होती. शिवछत्रपतींनी त्यांनी स्थापलेल्या स्वराज्यात भूमी, लोक, संस्कृती, परंपरा यांच्यासह धर्मरक्षण सुद्धा केलेले होते. शिवछत्रपतींचाच हा वारसा पुढील काळात मराठा साम्राज्याने अशा प्रकारे चालवला. मित्रांनो, अयोध्येची ही सल्तनत काळापासून मराठा साम्राज्याच्या काळापर्यंतची कालरेखा फक्त महत्त्वाच्या घटनांची क्रमवार नोंद आहे. हा सर्व इतिहास कसा घडला, यातील पराक्रमी मराठे कोण कोण होते ते सविस्तर पुराव्यानिशी आणि तारीखवार जाणून घेण्यासाठी या आधीचा ayodhya टिकवली होती शिवरायांच्या मराठ्यांनीच हा व्हिडिओ जरूर पहा. यासाठी स्क्रीनवरती आत्ता दिसत आहे त्या थंबनेलवरती क्लिक करा किंवा खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली या व्हिडिओची लिंक क्लिक करा. पुन्हा भेटूयाच पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत जय shivray, जय महाराष्ट्र धर्म.